नमस्कार मी पंजाब डककर राज्यात देखील काय होणार आहे म्हणजे दिवसा ऊन पडण म्हणजे राज्यात पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश काय होईल दिवसात दुपारपर्यंत ऊन पडण म्हटलं काही ठिकाणी दुपारनंतर काही ठिकाणी रात्री त्याला काही ठिकाणी मध्यरात्री स्थानिक वातावरण तयार होऊन पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज काय करायचा सर्व विभागातल्या शेतकऱ्यांना खेळायचा मग त्याच्यानंतर काय होणार आहे पण पंचवीस आणि सव्वीस तारखे पंचवीस आणि सव्वीस सप्टेंबरला राज्यातला थोडा पावसाचा जोर थोडा कमी होणार आहे पण त्याच्यानंतर राज्यात परत एकदा मोठा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतकऱ्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यायचा मग तो मोठा पाऊस कधी येणार आहे तो तो काय होणार आहे सत्तावीस तारखेपासून ते तीस तारखेच्या दरम्यान राज्यामध्ये ठिकठिकाणी मुसळधार काही ठिकाणी अतिमुसळधार काही वस्ती देखील होईल म्हणून अंदाज लक्षात तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो पाऊस कुठं होणार आहे तर सुरुवात काय होणार आहे आहे सुरुवात होणार म्हणजे सांगायचं झालं तर पूर्व विदर्भातून काय होणार आहे सव्वीस तारखेला सुरुवात होणार आहे सव्वीस आहे त्याच्यानंतर तो पाऊस तासात पुढे पुढे सरकार सत्तावीस अठ्ठावीसला ला काय होणार आहे पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ मराठवाडा आणि लगेच पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीसच्या दरम्यान संपूर्ण पूर्ण महाराष्ट्र व्यापून टाकत आणि ठिकठिकाणी काय काय ठिकाणी मुसळधार कुठं अतिमुसळधार मुंबई देखील अतिमुसळ मुसळधार होईल पुणे सातारा सांगली तिकडे देखील अतिमुसळधार पाऊस पडेल त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडत त्याच्यानंतर लातूर जिल्ह्यात देखील आहे बीड जिल्ह्यात देखील आहे परभणी जिल्ह्यात देखील आहे त्याच्यानंतर जालना नांदेड संभाजीनगर म्हणजे सांगायचं झालं तर था, स जिल्ह्यामध्ये दोन चार ठिका म्हणजे खूप ठिकाणी जोराचा पाऊस कुठं हातीमुसळधार कुठं रिमझिम असा पाऊस रिम पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा था। सांगायचं झालं तर था, सत्तावीस ते तीस तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे एक तारखेला परत राज्यात काय होईल अशी चांगलं धुई येईल म्हणजे ऊन आणि परत धुई येणार आहे काही जण धुई म्हणतात काही जणं धुके म्हणतात धुरळे येईल म्हणून हे लक्षात यायचं म्हणून हे अंदाज सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात येतात सांगायचं झालं तर म्हणजे सव्वीस तारखेपासून सव्वीस तारखेच्या रात्रीपासून म्हणजे इकडून म्हणजे पूर्व इकडून होणार आहे आणि त्याच्यानंतर सत्तावीसला तो पाऊस मराठवाड्याकडे येणार आहे आणि अठ्ठावीसला मग आणखीन बऱ्याच भागाकडे जाणार आहे म्हणून सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं जशी शेतीची वेळ भेटेल तशी कामे करायची आणि सोयाबीन काढायला आला असेल तर तुम्हाला तीस तारखेच्या नंतर मग पाऊस उघडणार आहे तीस तारखेच्या नंतर दोन चार दिवस पुन्हा परत काय होणार आहे वाता म्हणजे हवामान कोरडं राहील तीस तारखेपासून म्हणून ही एक अंदाज लक्षात घ्यायचा आज बऱ्याच शेतकऱ्याची मला फोन आले तर आज माझे महाराष्ट्रामध्ये धुई आली मग ही धुई आल्यावर पाऊस जातो का तुम्हाला एक सांगू इच्छितो ही जी धुई आहे ही म्हणजे आ, जी पानधुई असली समजा पत्रावरून जर पाणी गळालं पत्रावरून पाणी टिपकलं की त्या दिवशी पाऊस येत नसतो पण ही जी धुई आहे ही म्हणजे कोरडी आहे पत्रावरून पाणी टिपकत नाही म्हणून ही पाऊस येणारी धुई आहे तर पाऊस जात असताना म्हणजे पाऊस कसा निघून जाणार यापुढे तुम्हाला एक सांगतो कोणाला विचारत जाऊ नका काय होणार आहे तुम्हाला सांगतो एक ऑक्टोबर ते दहा ऑक्टोबर दरम्यान एक ऑक्टोबर ते दहा दरम्यान एक धुई येईल बघा